मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. यामध्ये आपण बघणार आहोत की एखाद्या कुटुंबातील एखाद्या वडीलधाऱ्या माणसाचे निधन झाल्यास त्याची मालमत्ता कोणाला मिळते, त्याचे कायदेशीर वारस कोण कोण असतात. हा प्रश्न नेहमी लोकांना पडत असतो. अनेक वेळा यामुळे भांडणं होतात, कोर्ट कचेऱ्या होतात, कारण लोकांना कायदेशीर माहिती नसते. या संदर्भात आपण आज काही गोष्टी स्पष्ट करणार आहोत, तेही कायद्याच्या आधारावर. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, वारस कोण ठरवणार हे धर्मावर अवलंबून असते. म्हणजे जर तुम्ही हिंदू असाल तर Hindu Succession Act 1956 लागू होतो. तुम्ही धर्माने मुस्लिम असाल तर मुस्लिम पर्सनल लॉज तुम्हाला लागू होतात. तर ख्रिश्चन, पारसी आणि इतर धर्मियांना त्यांचे त्यांचे वेगवेगळे कायदे आहेत. आज आपण मुख्यतः हिंदू पुरुषाच्या मृत्यूनंतर काय होते हे समजून घेणार आहोत. Hindu Succession Act 1956 नुसार जर एखादा हिंदू पुरुष जर विल न करता मरण पावतो तर त्याची मालमत्ता Hindu Succession Act 1956 नुसार आपोआप ठराविक वारसांमध्ये वाटली जाते. या कायद्यात दोन महत्त्वाच्या गटांमध्ये वारस विभागले जातात, ते म्हणजे class 1 heirs आणि दुसरं class 2 heirs, म्हणजे पहिल्या श्रेणीतील वारस आणि दुसऱ्या श्रेणीतील वारस. सर्वात आधी क्लास 1 हेअर्सला मालमत्तेवर हक्क मिळतो. त्यानंतर फक्त जर क्लास 1 मधील कोणीही जिवंत नसेल तर क्लास 2 मधल्या वारसांकडे हक्क आपला जातो. आता बघूया class 1 heirs कोण असतात. Hindu Succession Act class 1 मध्ये खालील लोकांचा समावेश होतो, ते म्हणजे पत्नी, मुलगा, आई, मुलगी. साधारणपणे या चौघांचा क्लास 1 मध्ये समावेश होतो. याशिवाय जर मुलगा आधी मरण पावला असेल तर त्याची मुलं म्हणजे मयत व्यक्तीची नातवंड असतील त्यांचा क्लास 1 मध्ये समावेश होतो. जर मुलगी आधीच मरण पावली असेल तर तिची मुलं हे सुद्धा क्लास 1 वारसांमध्ये येतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की एखाद्या व्यक्तीचा जर मुलगा निधन पावला असेल तर वडिलांना मालमत्तेत हिस्सा मिळतो, पण खरं कायदा वेगळा सांगतो. वडील क्लास 2 वारस आहेत, म्हणजे जोपर्यंत पत्नी, मुले, आई किंवा नातवंड जिवंत आहेत तोपर्यंत वडिलांना मालमत्तेत काहीही हिस्सा मिळत नाही. फक्त आणि फक्त क्लास 1 मधील कोणीही वारस जिवंत नसतील तर तेव्हाच त्यांना वारस हक्क मिळतो. चला आता प्रत्यक्ष उदाहरण घेऊया. उदाहरण 1, एका पुरुषाच्या मृत्यूमागे त्याची पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि आई आहे, तर मालमत्ते 4 समान भागात वाटली जाईल. म्हणजे पत्नीला 1/4 हिस्सा, मुलगा, मुलगी आणि आईला सुद्धा समान हिस्सा दिला जाईल. या प्रकरणात वडिलांना काही हक्क नाही. आता उदाहरण 2 बघूया. पुरुषाच्या मृत्यूनंतर जर फक्त पत्नी आणि आई जिवंत असतील, मुलं नसतील तर आईला अर्धा हिस्सा आणि पत्नीला अर्धा हिस्सा जाईल. त्यानंतर उदाहरण 3 बघूया. पुरुषाच्या मृत्यूनंतर पत्नी नाही, मुलं नाहीत, आई नाही. अशा वेळी वडील जिवंत असल्यास त्यांना संपूर्ण मालमत्ता मिळू शकते. आता थोडक्यात मुस्लिम कायदा बघूया. मुस्लिम पुरुषाच्या मृत्यूनंतर वारस ठरवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. उदाहरणार्थ पत्नीला ठराविक हिस्सा मिळतो, जसं की 1/4 किंवा 1/8. मुलं आहेत की नाही यावर हा हिस्सा अवलंबून असतो. मुलाला मुलीपेक्षा दुप्पट हिस्सा मिळतो. आई वडील सर्वांनाच हिस्सा ठराविक प्रमाणात दिला जातो. म्हणजेच हिंदू कायद्यापेक्षा मुस्लिम कायदा पूर्णपणे वेगळा आहे. तर मित्रांनो, हिंदू पुरुष मरण पावल्यास त्याची पत्नी, मुलं, आई हे मुख्य वारस असतात. वडिलांचा हक्क फक्त तेव्हाच येतो जेव्हा हे कोणीही जिवंत नसतात. मुस्लिम कायद्यात मात्र पत्नी, मुलं, आई, वडील सगळ्यांनाच हिस्सा मिळतो आणि तो त्यांच्या धार्मिक व्यवस्थेनुसार निश्चित केला जातो. म्हणूनच मालमत्तेचे भांडण टाळायचे असतील तर हा कायदा समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.